नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार तालुक्यात माळघर मध्ये श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम जल्लोषात साजरा. हातेरी ग्रामपंचायत मध्ये माळघर येथे भव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अयोध्येत श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम होत असताना माळघर येथील ग्रामस्थ, महिला व तरुण मंडळी यांनी मोठ्या जल्लोषात साजरा केला. कधीच वादविवाद नसलेले असे माळघर गाव असेच सण उत्सव साजरे करतात व करत राहतील. यामध्ये ग्रामस्थ नामदेव मवळे साहेब, नरेंद्र गावित साहेब, संतोष भोये, गणेश दळवी, अनंता राऊत, दत्तू कामडी, प्रदीप वाघेरा, राहुल तेलम, सदानंद गावित, काकड्या खरपडे, नितीन मवळे, काशीनाथ जाधव, रवींद्र भोये, प्रभाकर गावित, हरी गावित, तुळशीराम भोये, नलिनी गावित, जया गावित, उस्मा पढेर, लक्ष्मी गावित व इतर महिला व माळघर ग्रामस्थ उपस्थित होते. माळघरमध्ये जय श्रीराम अशा घोषणा देत सर्व आनंदमय वातावरण बघावयास मिळाले. वार्ताहर कोऑर्डिनेटर जव्हार तालुका गणेश दळवी यांची रिपोर्ट.
सगळे माळघर ग्रामस्थ आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने सगळे गावकरी माळघर आज अ, पहिल्या वर्षी जो आपला कार्यक्रम आज अ, प्राणप्रतिष्ठा सोहळा या निमित्ताने आयोजित केलं. सगळे ग्रामस्थ, महिला मंडळ, बालगोपाळ आणि महाप्रसादाचा लाभ घेतला सगळे ग्रामस्थ महिलांनी. आणि त्याचबरोबर आता रॅलीचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तरी मी एवढेच अ, बोलून सदनाला मी विनंती करतो, थोडंसं त्यांनी बोलावं.
आज या माळघर गावामध्ये बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येतील भव्य राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने छोटासा कार्यक्रम हा माळघर गावात साजरा करण्यात आला. त्यामध्ये संपूर्ण गावाने बाया ब- महिला मंडळ आणि ग्रामस्थ यांनी मिळून सगळ्यात आनंदात आणि उत्साहात हा कार्यक्रम पार पाडला. एवढेच मी दोन शब्द व्यक्त करतो.
ओके.